Hello guys, I am Kamal. बघा, आज आपण मराठीच्या हे सांगून देतोय की जे नगर परिषद आहे ना, त्याचा आज आपण नियोजनचे क्लास घेणार आहे. त्याचे आपण नियोजन म्हणजे नियोजन कसं करायचं आहे, ठीक आहे. बघा, अगोदर मी तुम्हाला मराठीचे सांगतोय, ठीक आहे. मराठीमध्ये काय आहे की मराठीमध्ये समानार्थी शब्द आहे हे सगळ्यात जास्त विचारलेलं आहे. किती विचारलेले आहे? हे 530 विचारले आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर काय, विरुद्धार्थी शब्द हे किती विचारलेले आहे? 380 विचारलेले आहे. त्याच्यानंतर काय, वाक्यप्रचार हे किती विचारले आहे? 290 विचारलेले आहे. त्याच्यानंतर काय, मनी, मनी किती विचारलेले आहे? 150 विचारलेले आहे, ठीक आहे. बघा, त्याच्यानंतर शब्द समूह हे किती आहे? हे आहे 140. त्याच्यानंतर शुद्ध शब्द हे किती आहे? 56. साहित्यिक माहिती हे किती आहे? 80. लेखकाचे टोपण नाव हे किती आहे? 33. त्याच्यानंतर संतांची माहिती किती आहे? 33. जोडीने येणारे शब्द हे किती आहे? 21. हां, नेक्स्ट, अलंकारिक शब्द किती विचारलेले आहे? ते आहे 27. ध्वनिदर्शक किती विचारलेले आहे? 16. आणि समूहदर्शक किती विचारलेले आहे? 16. आणि प्राणीदर्शक किती विचारलेले आहे? 8. आठवण ठेवा, समाज कल्याणमध्ये हा टॉपिक सगळ्यात जास्त विचारलेला आहे, ठीक आहे. त्याच्या समोर जाऊ आपण. बघा, ट्रान्सलेशन शब्द किती विचारलेले आहे? फक्त 3 विचारलेले आहे, ठीक आहे. कविता व अभंग पूर्ण करा, 4 प्रश्न विचारलेले आहे. शब्दसिद्धी किती विचारलेला आहे? फक्त 1 विचारलेला आहे, ठीक आहे. बघा, अप्रॉक्सिमेट माहिती आहे का मला किती मिळाले होते मराठीचे प्रश्न? 2000. त्याच्यापैकी माहिती आहे का जे रिपीट 200 होते ते मी बाहेर काढले आणि जे ओरिजिनल क्वेश्चन उरले आपल्याकडे ते किती होते? 1800 प्लस. कळलं? 1800 प्लस ओरिजिनल क्वेश्चन उरले आपल्याकडे, ठीक आहे. आता बघा, मराठी ग्रामरमध्ये बघा कोणते टॉपिक कोणता महत्त्वाचा आहे. समास सगळ्यात अगोदर तुम्हाला समास करायचा आहे, त्याच्यानंतर मग लिंग करायचं आहे, वचन आहे, प्रयोग आहे. बघा, एक समास आणि प्रयोग आणि हे काळ आणि वाक्य रूपांतर, वाक्याचे प्रकार, हे एवढे मिळूनच माहिती आहे का हे 4 ते 5 चॅप्टर मिळूनच तुम्हाला 1000 प्लस MCQ जातात. किती? 1000 प्लस MCQ जातात, ठीक आहे. चला समोर बघा. हां, किती झालं? समास झाला, लिंग झालं, वचन झालं, प्रयोग, काळ, वाक्यांचे रूपांतरण, वाक्याचे प्रकार, अलंकार. किती किती आहे बघा. समासाचे 203 आहे, लिंगाचे 80 आहे, वचनचे 92 आहे, प्रयोगाचे 230 सगळ्यात जास्त आहे, ठीक आहे. काळ 88 आहे, वाक्य रूपांतरण 40, वाक्याचे प्रकार 137, अलंकार 25, ठीक आहे. अजून खूप सारे आहे, समोर बघा. त्याच्यानंतर बघा, शब्दांच्या जाती किती आहे? ते आहे तुमचे 200. विरामचिन्ह किती आहे? 9. उतारा किती आहे? 405 प्रश्न उतारावर आहे, ठीक आहे. वाक्य पुनर्रचना किती आहे? 4, ठीक आहे. अभंग कविता किती आहे? 4. शब्दसिद्धी किती आहे? 1.
हां, त्याच्यानंतर बघा शुद्ध वाक्य किती दिले आहे? 86. संधी किती आला? फक्त एक प्रश्न. कर्ता कर्मवर किती आले आहे? 44 प्रश्न. ठीक आहे. आता बघायचं आहे, मी तुम्हाला पूर्ण टोटली मराठीचे सांगतो. ठीक आहे, बघा हे टोटली, ठीक आहे, 4000 होते. बघा इकडे सांगतो, 1700 आपल्याला मराठीचे ग्रामर मिळाले, 1800 आपल्याला वोकॅब मिळाले. ठीक आहे, 4000 क्वेश्चन टोटल होते. 500 क्वेश्चन आपण दोघे मिळून रिपीट केले. आपल्याकडे ओरिजिनल किती क्वेश्चन आहे? 35,000, सॉरी 3500. समजलं? म्हणजे 3500 प्लस ना मराठीचे आहे. ओके, हे आपण यूट्यूबवर पूर्ण घेतलेले आहे, अजून समोर अजून घेणार पण आहे. आता बघा इंग्लिशमध्ये कोणते टॉपिक महत्त्वाचे आहे. बघा सुरुवातीला जो टेन्स आहे ना तो किती आहे? 350. सगळ्यात जास्त टॉपिक हाच महत्त्वाचा आहे, सगळ्यात जास्त टॉपिक हा महत्त्वाचा आहे. नेक्स्ट कोणता आहे? प्रिपोजिशन. याचे किती प्रश्न आलेले आहे? 150. नेक्स्ट किती आहे? आर्टिकल. आर्टिकलचे किती प्रश्न आलेले आहे? 170. मग नेक्स्ट आहे पार्ट्स ऑफ स्पीच, याचे किती प्रश्न आलेले आहे? 430. ठीक आहे, पार्ट्स ऑफ स्पीचचे किती आले? 430. नंतर काय आहे? कंजक्शन. कंजक्शनचे किती आलेले आहे? 400. नंतर काय आहे? पंक्च्युएशन. पंक्च्युएशनचे किती आलेले आहे? 72. ॲड अ क्वेश्चन टॅग याचे किती आहे? 102. PQRS याचे किती आलेले आहे? 184. त्याच्यानंतर बघा डायरेक्शन. डायरेक्शनचे किती प्रश्न आलेले आहे? 31. व्हॉइस, व्हॉइसचे किती आलेले आहे? 82. ॲडजेक्टिव्हचे किती आलेले आहे? 17. त्याच्यानंतर डिग्री, डिग्रीचे किती आलेले आहे? 20. त्याच्यानंतर फ्रेझल वर्ब याचे किती आलेले आहे? 30. आणि पॅसेज बघा, पॅसेजचे किती प्रश्न आहे? 250 प्लस प्रश्न आहेत. ठीक आहे, हा बघा वोकॅब आणि हे दोन्ही मिळून किती होते? हे दोन्ही मिळून होते टोटल तुमचे 2800 प्रश्न. किती होत आहे? 2800 प्रश्न होत आहे. ठीक आहे गाईज, किती आहे? 28 होते है ना. चला ठीक आहे, बघा समोर आता इंग्लिशच्या ते झालं. आता इंग्लिशच्या वोकॅब बघा, इंग्लिशच्या वोकॅबमध्ये किती आहे बघा. हे TCSचे आहे, पूर्ण प्रश्न घेतले. ठीक आहे, बघा सेनोनिम्स किती आले होते याच्यामध्ये? 263 सेनोनिम्स आले होते. किती? 263. त्याच्यानंतर इडियम्स किती आले होते? ते आले होते 300 प्लस. ठीक आहे, प्रोवेब्स किती आले होते? 73. हे दोन्ही माहिती आहे का सेमच आहेत. ठीक आहे, वन वर्ड किती होते? 123. पण हे आता माहिती आहे काही झाले 200 प्लस झाले आहे. रॉंग स्पीड किती आहे? 175. आणि अँटोनिम्स किती झालेले आहे? 1064. ठीक आहे, ठीक आहे. हां बघा, आपण माहिती आहे का नगर परिषदसाठी एक बॅच जॉईन केली आहे, स्टार्ट केली आहे, ते तुम्ही जॉईन करू शकता. बघा याच्यामध्ये मी सांगून देतोय, आपण दररोज सकाळी एक विषयाचा टॉपिक सांगायचं, जसं की तुम्हाला प्राचीन इतिहास, मग संध्याकाळी 7 वाजता तुम्हाला प्राचीन इतिहास यावर 50 प्रश्नाची टेस्ट मिळेल. हाच आपला दररोजचा सराव राहील. ठीक आहे, आणि याच्यामध्ये बघा काय काय मिळणार आहे.
टॉपिक वाईज टेस्ट आहे, सब्जेक्ट वाईज टेस्ट आहे, स्टॅटिक जीकेचे 20 टेस्ट आहे, मॅथ टेस्ट आहे 20, रिझनिंग टेस्ट आहे, मराठी टेस्ट आहे. ठीक आहे, ही 5 तारखेपासून स्टार्ट झाली आहे. ओके, समोर बघा, दर रविवारी 100 मार्क्सची टेस्ट होते. कोणता एक मोठा टॉपिक, नगर परिषदचे संपूर्ण मागील प्रश्नपत्रिका 2018 ते 2023, नगर परिषदचे 2023 मध्ये आलेले जीके मराठी इंग्लिश मध्ये मॅथ्स प्रश्न PDF. ठीक आहे, जर टार्गेट बॅच लावायची असेल तर तुम्ही मला या नंबरवर मेसेज किंवा कॉल करू शकता. ठीक आहे, आणि बघून घ्या कशी प्रकारची टेस्ट असते, अशा प्रकारची ही टेस्ट असते. डेली माहिती आहे का तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळेल. ठीक आहे, आणि फक्त 99 रुपीजमध्ये भेटून जाईल. ठीक आहे, आणि हे बघा, आपण माहिती आहे काही ई बुक्स तयार केलेले आहे. प्रत्येक ई बुकमध्ये माहिती आहे का, एक मिनिट सांगून देतो. बघा, आपण प्रत्येक ई बुकमध्ये 2500 प्लस प्रश्न टाकले. किती? 2500 प्लस. भारताचं संविधान रेडी झालेलं आहे, अजून मराठीची बुक रेडी झालेली आहे, भारताच्या इतिहासची बुक रेडी झालेली आहे आणि भारताचा भूगोल आणि इंग्लिश हे 5 बुक रेडी झालेले आहे. कोणालाही ई बुक पाहिजे तर फक्त 99 मध्ये ऑल ई बुक त्याला मिळून जाईल 99 रुपीजमध्ये. ओके, ठीक आहे, हे बघा ई बुक. हां, आणि आता माहिती आहे का, मी तुम्हाला एक उद्या किंवा परवा एक बुकचा व्हिडिओ देणार आहे, म्हणजे कोणती कोणती बुक्स तुम्हाला यूज करायची आहे नगर परिषदसाठी. ठीक आहे, जर तुम्हाला बुक घ्यायची असेल तर श्री बुक डेपो आहे नागपूरला, हे आमचीच दुकान आहे, तिथून तुम्ही परचेस करू शकता. ठीक आहे, याचा ॲड्रेस आहे झाशी राणी चौक. ठीक आहे, तिथे तुम्हाला हे बुक स्टॉल आहे, तिथे तुम्हाला या सर्व बुक्स हे मिळून जातील. ठीक आहे, आणि माझं नाव जर सांगितलं तर अजून खूप जास्त डिस्काउंट मिळून जाईल. ठीक आहे, हे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ठीक आहे, आणि हे इथे त्यांचा ॲड्रेस आहे, आमची शॉप आहे. ठीक आहे, हे बघा आपलं हिस्ट्रीचं ई बुकचं पेज बघून घ्या हिस्ट्रीचं. ठीक आहे, हा इंडेक्स बघा हिस्ट्रीचं कसं कसं दिलं आहे. बघा, आपण प्राचीन इतिहास आहे, त्याच्यामध्ये लेवल 1, लेवल 2, लेवल 3, लेवल 5, लेवल 6 आणि प्रत्येक लेवलमध्ये 100 प्रश्न आहे. प्रत्येक लेवलमध्ये किती प्रश्न आहे? 100 प्रश्न आहे. तर बघा, प्राचीन इतिहासमध्ये किती प्रश्न आहे? 700 प्रश्न आहे. मध्यकालीनमध्ये किती प्रश्न आहे? 800 प्रश्न आहे. आणि आधुनिक इतिहासमध्ये किती आहे? 1100 प्लस प्रश्न आहे. इतिहासाच्या बुकमध्ये म्हणजे ई बुक जे आपण बनवली आहे त्याच्यामध्ये माहिती आहे का 2600 प्लस प्रश्न आहे. किती? 2600 प्लस प्रश्न आहे. असं भूगोलामध्ये सुद्धा 2500 प्रश्न आहे, संविधानमध्ये सुद्धा 2500 प्रश्न आहे, मराठीमध्ये सुद्धा 2500 प्रश्न आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा 2000 प्लस प्रश्न आहे. ठीक आहे, पूर्ण लेवल वाईज आपण कव्हर केला आहे. बघा, तुम्ही बघू शकता कसे क्वेश्चन आपण टाकलेले आहेत.
मध्यकालीन इतिहास बघून घ्या. सगळ्यांचे प्रश्न चांगल्या लेवल, टॉप लेवलचे टाकलेले आहे. हा आपला आधुनिक इतिहास, हा आपला भारताचा भूगोल, याच्यामध्ये सुद्धा माहिती आहे का तुम्हाला 2500 प्लस प्रश्न भेटणार. ठीक आहे, किती? 2500 प्लस प्रश्न. आता बघा रिजनिंगला कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहे. ठीक आहे, चला बघा मी सांगतो. बघा नंबर सिरीज किती आले होते? 169, सिलोसिझम 154, ब्लड रिलेशन 164, मॅथमॅटिकल ऑपरेशन 76, कोडिंग डिकोडिंग 411. ठीक आहे, सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट हा टॉपिक आहे कोडिंग आणि डिकोडिंग. त्याच्यानंतर puzzle 84, sitting arrangement 54, odd man out 50, direction 40, inequality 20 आणि रँकिंग किती आहे 21. बघा सगळ्यात अगोदर हे टॉपिक महत्त्वाचे आहे, हे अगोदर तुम्हाला करायचे आहे. ठीक आहे, हां, आता बघा नॉन व्हर्बलमध्ये कोणते आहे. नॉन व्हर्बल इमेज 30 प्रश्न आले होते, क्लॉकचे 10, कॅलेंडरचे 19, इमेज रिजनिंगचे 4, मिरर इमेजचे 9, फिगर इमेजचे 9 आणि बघा पेपर फोल्डचे 4 आणि वेन डायग्रामचे 2 प्रश्न. ठीक आहे, हे झालं तुमचे. आता बघा मॅथ्समध्ये सुद्धा कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहे. आपला रेशिओ पार्टनरशिप आणि एज मिळून किती आहे? 65 आहे. इक्वेशन हा समाज कल्याणला विचारला होता, 42 MCQ आहे. टाइम अँड वर्कचे 46 आहे, टाइम अँड डिस्टन्सचे 57 आहे, सिम्प्लिफिकेशनचे 74 आहे, सिम्पली अँड कंपाऊंडचे 57 आहेत. ठीक आहे, त्यानंतर प्रॉफिट अँड लॉसचे 34 आहे, पर्सेंटेजचे 36 आहे, पाईप अँड टँकचे 26 आहे, ॲव्हरेजचे 17 आहे, बोट अँड स्ट्रिंगचे 6 आहे, नंबर सिस्टमचे 9 आहेत. ओके, हां, त्याच्यानंतर बघा ट्रेनचे 7 आहे, एलिगेशनचे 2 आहे, ऑल्जेब्राचे 10 आहे, मिक्स चॅप्टरचे 11 आहे आणि LCM HCFचे 28 प्रश्न आहे. ठीक आहे, अजून बघा ते झाले ते चॅप्टर वाईज. आणि महिला बाल विकास, समाज कल्याण, नागपूर महानगरपालिका लेखा कोषागार यांचे मिळून किती प्रश्न आहे? 400 प्लस प्रश्न आहे. हे मिक्स प्रश्न आहे. ठीक आहे, BMC पर्यंत हे मागील किती दिले ते आहे 600. ठीक आहे, आणि हे 4 याच्यामध्ये किती आलेले आहे? 400. टोटल किती झाले? आणि प्लस हे भूमिती हे मिळून 100, म्हणजे टोटल झाले तुमचे 1100 प्लस प्रश्न. किती झाले? 1100 प्लस प्रश्न. ठीक आहे, एवढं तुम्हाला करायचं आहे नगर परिषदसाठी, नगर परिषदसाठी. ठीक आहे, काही जर तुम्हाला डाऊट असेल तर मला तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. ठीक आहे, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.